नमस्ते मित्रमैत्रिणींनो, Jayshrees Garden Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं खूप स्वागत. आणि आज मी तुम्हाला हे कंद दाखवत आहे, रेन लिलीचे कांदे दाखवत आहे. याला कंद म्हणतात किंवा कांदे सुद्धा म्हणतात. तर 2-3 महिन्यापूर्वी मी एक कुंडी खाली केली होती आणि हे त्याचे कांदे असे तयार झाले होते त्या मातीमध्ये आणि मी तसंच सोडून दिलं होतं टेरेसवरती. तर ते 10 दिवस झाला आता पाऊस पडत आहे, त्याला पाहायला वगैरे आले नव्हते, काय होते त्याचं, पण ते पाण्यातच होते खूप दिवस. आणि नंतर मी काल टेरेसवरती आले आणि तुम्ही पाहताय आता याला वरती कळी आलेली आहे. असं मी ह्या कांद्यांना वर्षभर लावून ठेवलं तरी कळी आली नसती, पण पावसाच्या पाण्याने याला लगेच कळी आलेली आहे आणि तीच तुम्हाला मी दाखवत आहे. किती सोप्या पद्धतीने ही कळी आलेली आहे आणि फूल पण येणार आहे त्याला. कारण आपण जेव्हा खूप कष्ट घेऊन लावतो त्यावेळेस पटकन काही येत नाही आणि ज्यावेळेस आपण सोडून देतो, वैतागून सोडून देतो की आलं तर ठीक, नाही आलं तरी ठीक, तेव्हा मात्र त्याला चांगली कळी आलेली आहे. तर तुम्हाला हे पिवळ्या कलरचं फूल पण मी दाखवत आहे, ते दुसऱ्या कुंडीमध्ये आहे. तर हे कांदे आता मी एका कुंडीमध्ये लावणार आहे आणि सर्व कांद्यांना आता हे कळ्या येऊन फुलं येतील. काही काहींना अजून पातीच फुटत आहेत. तर एकदा कांदे लावले तर खूप दिवस हे तसेच राहतात. हे पहा, याला सुद्धा ही कळी आलेली आहे. काही न करता याला हे कळ्या येणं म्हणजे खूप चमत्कारच आहे माझ्यासाठी. तर आता आपण या कुंडीमध्ये लावूयात. ही कुंडी पहा तुम्ही, ही कुंडी पहा, ही खाली झालेलीच कुंडी आहे आणि याच्यामध्ये हे कांदे लावून देत आहे मी. याच्यामध्ये मी हे सर्व कंद लावून देते रेनलिलीचे. आणि पावसाळ्यात खूप सुंदर असे फुलं येतात आणि पिवळ्या कलरची रेनलिली आहे ही. मी बियांपासूनच उगवली होती. तर काही रेनलिली ह्या कंदापासून उगवतात, काही बियांपासून पण उगवल्या जातात. मी अजून तुम्हाला दाखवते. आता ही भुसभुशीत माती केलेली आहे. खूप सोप्या पद्धतीने लावायचं, खूप अवघड नाही करून ठेवायचं. खूप अवघड केलं की मग आपल्याला खूप त्रास होतो आणि आपल्या मनासारखं काही होत नाही. कांदे जमिनीमध्ये मातीमध्ये बुडतील एवढंच लावायचं. पाऊस तर पडतच आहे आणि हे 1-2 दिवसातच याला फुलं उमलतील. आता या पावसाळ्याच्या ऋतूमध्ये तुम्ही काहीही लावू शकता, याच्या पाण्यावरती काहीही येऊ शकतं. तर हे झालं, आता हे कंद लावून झालेले आहेत आपण आणि ह्याला आता असंच ठेवून द्यायचं. वरून पाऊस पडत आहे. 2 दिवसानंतर कळीचं फूल झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता किती सुंदर कलरचं फूल आहे. आणि अजून दुसरी कळी उमलायची आहे. तर पहिली कळी उमललेली आहे आणि ही नंतर एखाद्या दिवसांनी उमलून जाईल. सर्व जे लिलीचे कंद होते ते व्यवस्थित उभा राहिलेले आहेत, म्हणजे नवीन पाती सुद्धा त्याला व्यवस्थित आलेले आहेत आणि हे व्यवस्थित रुजू झालेलं आहे, म्हणजे ग्रो झालेलं आहे. तर हे 26 मेला आपण लावलं होतं आणि 2 दिवसांनी त्याला फुलं सुद्धा आले. हे असे फुलं तयार झाले आणि नंतर बिया सुद्धा तयार झालेली आहेत. रेन लिलीचे कंद लावल्यानंतर असे झालेले आहेत, याला बिया झालेल्या आहेत तयार आणि ह्या बिया काढून घ्यायच्या आहेत. नाही, ह्या अशा बिया तयार होतात आणि ह्या सुकलेल्या बिया आहेत. ह्या लावल्या की लगेच उगवतात. तुम्हाला जर अशा बिया मिळाल्या तर लगेच लावून घ्या.